कुणाच्या हातात फावडं तर कुणाच्या हातात कुदळ, काहींकडे मेटल डिटेक्टर. रात्रीच्या अंधारात हजारो लोक जमीन खोदतायत. कशासाठी? तर मुघल बादशाह औरंगजेबाच्या खजिन्यासाठी. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये अनेक लोक खजिन्याच्या शोधासाठी खड्डे खोदताना दिसतायत. रात्रीच्या अंधारात टॉर्चचा उजेड सुरू करून वेळ पडली तर हाताने जमीन उकरताय. खोदणाऱ्या प्रत्येक माणसाची धडपड सुरू आहे, कारण प्रत्येकाला खजिना हवा आहे. या खजिन्याच्या शोध मोहिमेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. जोरदार चर्चा झाली आणि व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर घटनास्थळी पोहोचले पोलीस. पण पोलिसांना ना खजिना मिळाला आणि ना खोदकाम करणारे लोक. हे सगळं घडलं Madhya Pradesh मध्ये. असं सांगितलं जातंय की खजिन्याच्या शोधामध्ये शेत उकरायला गेलेल्या लोकांपैकी बहुतांश लोकांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर आधारित असलेला छावा पिक्चर बघितला होता. पण पिक्चर बघून औरंगजेबाच्या खजिन्याचा विषय का निघाला? जिथं खोदकाम केलं तिथं खरंच खजिना मिळाला का? आणि मुळात खजिन्याचा विषय आला कुठून? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. ही सगळी घटना घडली इंदूर इच्छापूर हायवे जवळच्या असीरगड गावात. असीरगड गाव Madhya Pradesh आतल्या बुरहानपूरपासून सुमारे वीस किलोमीटर लांब आहे. हे गाव प्रसिद्ध आहे तिथल्या ऐतिहासिक किल्ल्यासाठी. पण सध्या या ठिकाणाची चर्चा होते ती या खोदकामाच्या व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे. इथं रात्रीच्या वेळी शेकडो लोक मशाली, कुदळ, फावडं आणि टोपल्या घेऊन एका शेतात पोहोचले. तिथं त्यांनी जमीन खोदायला सुरुवात केली. अनेकांनी जमीन खोदून सोन्याची नाणी मिळाल्याचाही दावा केला. दावे वाढले आणि अर्थातच गर्दीही. जवळपास सगळं शेत या कार्यकर्त्यांनी एका रात्रीत खोदून काढलं. पहाटे तीन वाजेपर्यंत खोदकाम सुरूच होतं. सकाळी या सगळ्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. पोलिसांना सुद्धा ही गोष्ट समजली. सकाळी पोलीस या शेतात आले, पण त्यांना शेतात फक्त खोदलेले खड्डे सापडले. आता प्रश्न हा आहे की रात्रीच्या अंधारात या ठिकाणी हजारो लोक खजिना शोधण्यासाठी का पोहोचले? तर याचं कनेक्शन नुकताच आलेल्या छावा पिक्चरशी जोडलं जात आहे. हे सगळं घडलं बुरहानपूरजवळ. छावा पिक्चरमध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी बुरहानपूरला केलेल्या स्वारीचा सीन दाखवण्यात आला आहे, तेही छावाच्या सुरुवातीलाच. छावाची चर्चा जशी वाढली तसं बुरहानपूरमधल्या लोकांमध्ये इथं असलेली संपत्ती, मराठ्यांच्या स्वारीवेळी लपवून ठेवलेलं धन या गोष्टींची चर्चा सुरू झाली, ज्यात औरंगजेबानं इथंच आपला खजिना पुरला आहे असा दावा केला जाऊ लागला आणि तोच खजिना शोधायला लोक रात्रीच्या वेळी शेतात घुसले. स्थानिक लोकांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार असीरगडमध्ये एक ऐतिहासिक खजिना पुरलेला आहे. त्यामुळे लोक अगदी लांबून खोदकाम करण्यासाठी आले होते. काही लोकांकडे खजिना शोधण्यासाठी आधुनिक उपकरणं सुद्धा होती. लोक सलग दोन दिवस सोन्याची नाणी शोधण्यासाठी असीरगडच्या शेतात गेली होती, कारण या भागामध्ये सोन्याची नाणी सापडतात अशी चर्चा अनेकदा होते. उर्दू आणि अरबीमध्ये लिखाण केलेली पितळी नाणी इथं सापडतात याची चर्चा वाढली आणि शेकडो महिला आणि पुरुष इथं येऊन मशालीच्या किंवा टॉर्चच्या उजेडामध्ये खोदकाम करायला लागले. पण या सगळ्या घटनेनंतर पोलिसांकडून मात्र कडक पावलं उचलण्यात आली आहेत.
खोदकामाची ही घटना पुढे आल्यानंतर पोलिसांनी आदेश दिले आहेत की आता इथं कायमस्वरूपी डायल वन झिरो झिरो क्रमांकाचा पॉईंट लावला जाईल, जेणेकरून लोक एकत्र येऊ शकणार नाहीत. लोकांनी अशा कोणत्याही अफवांकडे लक्ष देऊ नये. यापुढे कुणी अशा अफवा पसरवल्या तर त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल. पण ही नाणी किंवा खजिना सापडण्याची अफवा आत्ताच पसरली आहे का? तर नाही. बुऱ्हाणपूरच्या या परिसरामध्ये अशा प्रकारची अफवा आधी पण पसरली होती. असीरगड गावात पाच महिन्यांपूर्वी हायवेचं काम सुरू होतं, तेव्हा रस्त्याच्या बांधकामादरम्यान खोदलेली माती शेतात टाकण्यात आली होती. त्यानंतर काही महिलांनी शेतात खोदकाम करताना सोन्याची नाणी सापडल्याचा दावा केला. यानंतर अफवा पसरली की इथं मुघलांचा खजिना पुरलेला आहे. तेव्हाही लोकांनी या सोन्याच्या नाण्यांच्या शोधासाठी तिथं खोदकाम केलं होतं. लोकांनी एका शेतात अनेक ठिकाणी खड्डे खोदले होते, पण नंतर प्रशासनाच्या कडक कारवाईमुळे खोदकाम थांबवण्यात आलं होतं. आता छावा पिक्चरमध्ये बुरहानपूरच्या स्वारीचा सीन दाखवण्यात आला. बुरहानपूर किती श्रीमंत होतं हे दाखवण्यात आलं. त्यानंतर इथे पुन्हा खजिना पुरल्याची अफवा पसरली आणि लोकांनी हा खजिना शोधायला खोदकामाला सुरुवात केली. पण बुरहानपूर खरंच इतकं श्रीमंत होतं का? तर Madhya Pradesh आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवर असलेल्या बुरहानपूरला मोठा इतिहास आहे. एकेकाळी या गावाला दख्खनचा दरवाजा म्हणून ओळखलं जायचं. नवाबपुरा, बहादूरपुरा, करणपुरा, खुर्रमपुरा, शहांगजपुरा असे एकूण सतरा पुरे गावात होते. यापैकी बहादूरपुरा म्हणजे सर्वात श्रीमंत व्यक्तींचे निवासस्थान. सोने, चांदी, हिरे, मोती, माणके, जडजवाहीर, उंची वस्तू, उंची अत्तरे यांसारख्या मौल्यवान वस्तूंच्या व्यापाराचं ठिकाण होतं. बहादूरपुरात राहणारे सगळेच सावकार लखपती होते. ज्याच्या हाती बुरहानपूर त्याच्या हाती दख्खन इतका सोपा विषय होता. इथून जवळच असलेलं असीरगड हे पण ऐतिहासिक शहर होतं. इथं सात ते आठ लाख लोकसंख्या होती. जवळच सराई नावाचं एक गाव आहे. इथे लष्करी छावण्या आणि घोड्यांचे तबेले होते. युद्धानंतर सैनिक आणि सुभेदार परत आले की ते बहुतेकदा लुटलेला माल शेतात किंवा जमिनीमध्ये खड्डा खोदून लपवत असत. इथला असीरगड किल्ला तेव्हा मुघलांच्या ताब्यात होता. या सगळ्या भागावर छत्रपती संभाजी महाराजांनी तीस जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशीला स्वारी केली. बुरहानपूरची धुळदाण उडवण्यात आली. छावा पिक्चरमध्ये असीरगडच्या किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराजांनी हल्ला केला होता असा सीन दाखवण्यात आला आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी चार हजार घोडदळाच्या सैन्यासह जुन्या खंदकातून हल्ला केला होता. या हल्ल्यात त्यांनी अनेक श्रीमंत व्यापाऱ्यांच्या घरावर छापे मारले होते. या हल्ल्यामुळे मुघल बादशाह औरंगजेबानं आपली मोहीम दख्खनच्या दिशेने वळवली होती. छावा पिक्चरमध्ये बुरहानपूरचं वर्णन सोन्याची खाण म्हणून करण्यात आलंय. पिक्चरमध्ये दाखवण्यात आलंय की इथल्या किल्ल्यात एक प्रचंड मोठा खजिना होता. औरंगजेबानं युद्धात लुटलेलं सोनं, चांदी, हिरे आणि दागिने इथे ठेवले होते. संभाजी महाराजांनी आपल्या सैन्यासह बुरहानपूर किल्ल्यावर हल्ला केला आणि बहादूर खानच्या सैन्याचा पराभव करून तिथला सर्व खजिना ताब्यात घेतला. छावा पिक्चरमधला हा सीन पाहून लोक आता बुरहानपूरमध्ये पुरलेल्या सोन्याच्या नाण्यांचा शोध घेत असल्याची चर्चा आहे.
आता या प्रकरणावर इतिहास तज्ज्ञांचं काय मत आहे? तर इतिहास तज्ज्ञांच्या मते या भागामध्ये सोन्याची नाणी खरंच सापडू शकतात, कारण बुऱ्हाणपूर हे एक प्राचीन शहर आहे. इथला असीरगड किल्ला ही प्राचीन आहे. इथं सोन्याची नाणी बनवण्यासाठी एक टांगसाळ होती, त्यामुळं इथं मुघल काळातील सोन्याची आणि चांदीची नाणी सापडतात हे खरं असल्याचं इतिहास तज्ज्ञांचं म्हणणं आहे. असीरगड परिसरात नाणी आढळू शकतात, कारण त्यावेळी हा संपूर्ण परिसर सत्तेचं प्रमुख केंद्र होता. इथं एकेकाळी राजा आशा अहिर यांचं राज्य होतं, जे मेंढपाळांचे सरदार होते. नादिर शाह, नासिर फारुकी आणि अकबर यांनीही इथं राज्य केलंय, त्यामुळं इथं प्राचीन नाणी सापडण्याची शक्यता नक्कीच आहे. पण म्हणून इथं कुणालाही खोदकाम करता येतं का? तर नाही. भारतात प्राचीन स्मारकं आणि पुरातत्व स्थळांवरचं बेकायदेशीर उत्खनन Ancient Monument and Archaeological Site and Remains Act एकोणीसशे अठ्ठावन्नद्वारे नियंत्रित केलं जातं. हा कायदा संरक्षित क्षेत्रातील उत्खननासाठी पण लागू आहे. त्यामुळं अशा ठिकाणी परवानगीशिवाय खोदकाम केलं तर जेलची हवा खावी लागू शकते. त्यामुळं बुऱ्हाणपूरमधला खोदकामाचा छावा इफेक्टही मावळण्याची शक्यता आहे. या सगळ्या घडामोडीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.